पेट्यातून डब्बे काढून घेतले. या भाजपवाल्यांना ते बी पुरले नाही, त्याच्यातले कुठे पुरून नाही राहिले यांना. यांना आतापर्यंत रोड खाल्ले, संडास खाल्ले, आता कामगाराचे बुटं खाऊ आले. सरकारच्या स्कीम तुम्ही वाटाचा मोठेपणा घेऊ नका. ही जनतेची स्कीम आहे, जनतेसाठी आहे आणि जनतेला मिळाली पाहिजे.
आज या ठिकाणी आपण बघू शकतो, तहसील कार्यालयाला सर्व महाविकास आघाडीची मित्रमंडळी आलेली आहे. उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील गव्हाड यांनी नुकताच कलेक्टर साहेबाला फोन केलेला आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांचा फोन आला होता की विषय असा आहे, आपल्या तालुक्यात कामगार किट वाटप चालू आहे आणि त्यासाठी थंब देण्यासाठी 2-3 हजार लोक आज या ठिकाणी आलेले होते आणि या 2-3 हजार लोकांचं काम अडवण्याचं काम इथल्या काही स्थानिक पुढाऱ्यांनी हे पाप केलेलं आहे. त्या लोकांचा रोष डुबवलेला आहे आणि हा विषय आमचे उपजिल्हा प्रमुख रमेश पाटील गव्हाड यांनी कलेक्टर साहेबाच्या कानावर घातलेला आहे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सुद्धा ते बोललेले आहे. या ठिकाणी आपले माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब यांचे PA Bunty काका आणि सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहे. आताच या कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळात जर असाच अन्याय या ठिकाणी गोरगरीब जनतेवर होत असेल तर त्यांना धडा शिकवण्यासाठी 30 तारखेला महाविकास आघाडीच्या वतीने एक मोर्चा सुद्धा जालन्याला या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी सर्व गावा भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यातील नागरिकांना माझी विनंती आहे, ही दडपशाही आपल्याला कुठेतरी घालवावं लागेल, हा अन्याय कुठेतरी या ठिकाणी थांबवावा लागेल.